नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 11 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, पारोळा बैल बाजारामध्ये हे बबन दादा आता बैलाचे शिंग वगैरे बनवत आहेत. कशा प्रकारे शिंग बनवतात, किती रुपये घेतात, आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी. बबन दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
कसं आहे बाजार वगैरे आजचा जरा?
हो, चांगला आहे.
बाजार बरा आहे का आजचा?
हो, बरं.
तर किती बैल गेले सकाळपासून आपण?
10 एक बैल गेले.
10 एक बैल केलेले आहेत. तर आपण जोडीचे किती रुपये घेता मग?
जोडीचे 500 रुपये झाले.
जोडीचे 500 रुपये घेतात, सिंगलचे
हो, सिंगलचे 250 रुपये.
250 रुपये सिंगलचे. जर आपल्याला कोणी घरी बोलवलं तर घरी पण जाता आपण?
हो, घरी बी जातो.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
तरंगाव, धुळा, चाळीसगाव.
हो, बरोबर. बरं, धरणगाव, धुळं, चाळीसगाव आणि पारोळा हे 4 बाजार आपण करता हप्त्यामध्ये. तर किती वर्षापासून आपला व्यवसाय करताय आपण?
आपलं 4 वर्ष होते.
4 वर्ष आले का? बरं मित्रांनो, 4 वर्ष आलेत. जोडीचे ते 500 रुपये घेतात आणि एका बैलाचे 250 रुपये. जर तुम्हाला त्यांना घरी वगैरे बोलायचं असेल, कोणाच्या गाई वगैरे असेल, म्हशी असतील, बैलजोडे असतील तर ते घरी पण जातात. पाहू शकता या ठिकाणी किती आकर्षकपणे एकदम छानपणे ते बैलाचे शिंग वगैरे बनवत आहेत. आता हे काय मारताय तुम्ही पहिले?
कत्ती मारतोय.
असं आहे का? कत्ती मारताय मित्रांनो हे. त्याने काय होतं बैलांना, शिंगांना?
सफाई होते ना.
सफाई होते का वरची? बरोबर. काही इजा वगैरे होते ना बैलांना याच्याने?
नाही.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आता कत्ती मारतायत, ते वरचं जे पूर्ण घाण वगैरे ते निघून जाते पूर्ण. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण काळजी करूनच करता मित्रांनो ते. तुम्हाला जर घरी वगैरे बोलायचं तर आता बैलपोळा येतो मित्रांनो, जर बैलांचे शिंग वगैरे बनवायचे असेल तर आपण त्यांचा नंबर टाकलेला असो, तुम्ही घरी बोलवू शकतात. आता सध्या बैलपोळा वगैरे येतोय, मग तुम्ही घरी पण जाणार ना जर बोलवलं तर आपल्याला?
हो, मग हो, जातो ना.
बरोबर. तर पहा मित्रांनो, आता ते कत्ती वगैरे मारली गेली शिंगाला, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता कानच मारताय का?
हो, कानात.
कानच मारताय. हे पहा मित्रांनो, आता कानच मारताय. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बाजारामध्ये काय काय घडतं ते संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मित्रांनो. जर आता बाजार मंदीवर असतो खूप, आता पोळ्यानंतर बाजार चांगले उठतील. आता एक कानच मारली जाते, त्याने पूर्ण चिकना येतो, चिकन पण येतो शिंगांना आणि बैल आकर्षक दिसतो मित्रांनो. यांना चिकना पण येतो का शिंगांना?
हो, ही पॉलिश.
हा मित्रांनो, बरोबर. याच्या पट्टी मारताय आपण वरची.
आता ही पट्टी मारली जाते मित्रांनो, पाहू शकता शिंग पूर्ण एकदम चिकन होतंय आता पूर्ण, म्हणजे बैलाला इजा वगैरे होणार नाही याची काळजी करूनच ते काम करतात. आणि सध्या आता बैलपोळा पण येतोय. ज्या शेतकरी बांधवांना जर तुम्हाला शिंग वगैरे बनवायचे असतील गायींचे, म्हशींचे किंवा बैलजोडीचे, तर तुम्ही यांना घरी पण बोलवू शकतात. जोडीचे 500 रुपये घेता मित्रांनो आणि सिंगल बैलाचे 250 रुपये. जर तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्हाला भाडं तो द्यावा लागेल त्यांचं पेट्रोल पाणीचा खर्च. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता किती छान प्रकारे बैलाच्या शिंगांना आता पट्टी मारता येते. धुळे, चाळीसगाव, धरणगाव, पारोडा असे बाजार करतात ते. हप्त्याचे 4 बाजार असतात. हा बाजार रविवारचा असतो. सध्या आता मंदी असल्यामुळे बाजार जरा शांत भरलेले आहेत. पोळ्यानंतर चांगले बाजार भरणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी बैलजोडी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. आपण बरेच शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे नंबर टाकलेले असते. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो खानदेशमधील. आता ही पट्टी मारली जाते, किती छान प्रकारे ही पट्टी मारली जाते मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करत जा, कारण बरेच व्हिडिओ पाहता पण त्यांना सबस्क्रायबर माहिती नसतं. पण तुम्ही कोणाला तरी विचारत जा की सबस्क्रायबर कसं करायचं, म्हणजे कारण माझा जो व्हिडिओ असेल तो तुम्हाला पहिले दिसेल, मग नोटिफिकेशन लवकर येईल तुम्हाला लगेच. आता एक शिंग बनवलं आहे मित्रांनो, आता दुसरं शिंग बनवतील ते. हा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. आपले शेतकऱ्यांचे ग्रुप असेल त्यामध्ये पाठवा. कोणाला बैलाचे शिंग वगैरे बनवायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आता बैलपोळा पण येतोय मित्रांनो. आता एक शिंगाचं काम झालेलं आहे, आता दुसरं शिंग बनवता येते. हे पहा, आता एक शिंग बनवलं गेलं, आता दुसरं बनवतील ते. आता
थांबला तर बनवायचं ना पुरा रे. अरे
पाहू शकता आपण या ठिकाणी.
अरे 50 तरी काय नाही. ऐक ना.
पहा मित्रांनो, आता वरचं कापता ते शिंग. हे पहा मित्रांनो, वरचं कापलं गेलं आता हे.
राजूला ना.
हे पहा मित्रांनो, आता वरची चाल काढली जाते.
तर मित्रांनो, आपले तीन यूट्यूब चॅनल आहेत. एक बाजार फेरफटका, खानदेशी दुनिया आणि खानदेश बैल बाजार, हे माझेच यूट्यूब चॅनल आहेत. तिघांना जर तुम्ही सबस्क्रायबर केलं असेल करून घ्या. आणि आपलं फेसबुकला एक पेज पण आहे खानदेश बैल बाजार म्हणून, त्याला पण तुम्ही जर फॉलो केलं असेल तर करून घ्या मित्रांनो. तर त्यामध्ये पण फेसबुकला पण आपले बैल बाजाराचे व्हिडिओ वगैरे येत असतात, शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ असतात. आता बाजार जरा मंदीवर आहे मित्रांनो, म्हणून आता सध्या आपण जरा बाजार एवढे कव्हर करत नाही, कारण बाजारात जाऊन काही उपयोग नाही, कारण बाजारामध्ये आता बैलजोड्या कमी येत आहेत. जेव्हा चांगले बाजार भरतील पोळ्यानंतर तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवेल. फक्त मित्रांनो, तुम्ही शेअर करत जा व्हिडिओला जास्त आणि कमेंट करत जा कसा वाटला व्हिडिओ म्हणून, आणि सबस्क्रायबर केलं असेल तर करत जा, कारण मला पण एक तुमचा एक सपोर्ट भेटतो, म्हणजे मला पण बाजाराला जायला बरं वाटतं. कारण माझे व्हिडिओ चालतील तर मला पण आनंद वाटेल व्हिडिओ काढायला की माझे व्हिडिओ कोण कोण पाहत आहे. आणि मित्रांनो, कमेंट करा की माझे व्हिडिओ कोण कोण पाहत आहे बरं, ते कमेंट करा, कुठून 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 पाहताय माझे व्हिडिओ, तर कमेंट करा मित्रांनो. अतिशय छान प्रकारचं आता हे कानच हे मारले ते आता तर वरचं जे छाल वगैरे असते ती खराब झालेली ती काढता तिला. ते शिंग पूर्ण नवीन दिसतं मित्रांनो, आकर्षक बैल दिसतो ससा. मग आता व्यापारीच काय करता पण शेतकरी पण करतो कधीतरी, कारण व्यापारीला बैल सुंदर दिसण्यासाठी, विक्री होण्यासाठी शिंग बनवतो लवकर. शेतकरी सहसा लवकर शिंग बनवत नाही, पण व्यापारी लवकर शिंग बनवतो, कारण बैल आकर्षक दिसतो बाजारामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.